मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव वाढू लागलाय. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या या वादळाचा परिणाम आता कोकण किनारपट्टीवरही जाणवू लागला असून समुद्र खवळलेला आहे. सुरक्षिततेसाठी देवगड बंदरात शेकडो नौका दाखल झाल्या असून मासेमारी पूर्णतः ठप्प झाली आहे.
एकीकडे मोंथा वादळाचा तडाखा आणि दुसरीकडे कोकण किनारपट्टीला पावसाचा असलेला अंदाज लक्षात घेत समुद्र खवळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मांडवा ते गेटवे ऑफ इंडिया ही जलवाहतूक बंद ठेवण्यात आली. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या जोरदार वाऱ्यामुळे आणि अस्थिर हवामानामुळे समुद्र खवळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता खबरदारी म्हणून जलवाहतूक सेवा तात्पुरती बंद ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने घेतला आहे. मालदार कॅप्टन ही बोट तात्पुरत्या स्वरूपात सुरू राहणार आहे, मात्र इतर बोटी बंद असल्याची माहिती देण्यात आली. हवामान खात्याने दिलेल्या तीन नंबरच्या इशाऱ्यानंतर अलिबाग, मुरुड, काशीद, रेवदंडा आणि उरण परिसरातील सुद्धा सर्व मच्छीमारी करणाऱ्या बोटी किनाऱ्यावरच विसावलेल्या आहेत. दरम्यान अरबी समुद्रात उठलेल्या वादळांमुळे मासेमारीसाठी गेलेल्या तीन बोटींचा संपर्क तुटला. उरणमधील न्हावाशेवा गावातील या तीन बोटी असून यावर जवळपास पन्नास खलाशी आहेत. कोस्टगार्ड आणि बोट मालकांशी बेपत्ता बोटींचा संपर्क होत नसल्याने पन्नास खलाशांच्या जीविताची चिंता सध्या त्यांच्या कुटुंबियांना लागली आहे.